मित्रांनो, 6 जूनला आहे शनेश्चर जयंती, shani महाराजांचा जन्मदिवस आणि ह्या दिवशी shani महाराजांची कृपा तुमच्यावरती व्हावी. तुम्हाला जर का साडेसाती आहे, अडीचकी आहे, शनीची पीडा सुरू आहे आणि ह्या राशीने तर नक्कीच करा, परंतु इतर लोकांच्या पत्रिकेमध्ये जर का shani हा नीच राशीमध्ये असतील, shani हे मेष राशीमध्ये असतील आणि अशुभ फळ देत असतील तर तुम्ही नक्कीच हा उपाय मनापासून करा. तुम्हाला वाटेल की उपाय केलेच पाहिजेत का, उपाय केलेच करावेच का? मित्रांनो, उपाय आणि उपासना खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कुठले उपाय करावे, काय करावं नक्की आणि खरंच याचे उपयोग होतात का, फायदा होतो का? नक्कीच होतो. मित्रांनो, अर्जुनाला देखील ब्रह्मास्त्र मिळवण्याकरता उपासना महादेवांची करावी लागली, परंतु त्या काळामध्ये प्रचंड वर्षानुवर्ष ती उपासना करावी लागायची. आता ह्या कलियुगामध्ये इतकं बंधन नसतात, परंतु मनापासून आणि श्रद्धेपूर्वक तुम्ही जर का नामस्मरण, उपाय करताय, उपासना करताय, त्याचं त्वरित फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. हनुमान चालीसा तसेच shani महाराजांचं स्तोत्र म्हणावं, त्यांचा मंत्र म्हणावा. नीलांजन समभासम रविपुत्रम हा जो नवग्रहातला मंत्र आहे, नवग्रह स्तोत्र आहे, हे नक्कीच म्हणावं. हा 108 वेळा जप तुम्ही करावा. आणि खूप महत्त्वाचा उपाय तुम्हाला मी सांगतो. सर्वप्रथम shani महाराज हे तुमच्या कर्माने प्रसन्न होतात. तुम्ही जर का शुभ कर्म करताय, दान धर्म करताय, इतरांचा अपमान करत नाही आहात, इतरांना तुम्ही चांगलं ट्रीट करता, मग ते तुमच्या हलके काम करणारी असतात, म्हणजे खूप मेहनतीचं काम करतायत, खूप कष्टाचं काम करणारी लोकं असतील, रस्त्यावर जे कचरा उचलणारी असतील, जे रस्त्यावरती काम करतात, जे कचरा काढतात, ज्यांना आपण म्हणू की कर्मचारी आहेत, त्यांच्याकरता नक्कीच तुम्ही काही मदत करू शकता. shani महाराज हे कर्मफळदाता आहेत. ह्या काळामध्ये साडेसातीमध्ये बऱ्याचदा व्यक्तीला एकटेपणा जाणवतो. जवळची माणसं साथ सोडून देतात, जवळची माणसं मदत करत नाहीत कुठल्याही कामामध्ये, किंवा तुम्हाला ह्या जगामध्ये बरीच लोकं तुम्हाला एकटी सोडायचा प्रयत्न करतात, तुमच्या विरोधामध्ये बरीच गोष्टी घडताना तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, ह्या काळामध्ये shani आपल्याला काय शिकवतात की तुम्हाला ओळखायचंय की तुमच्यासाठी योग्य व्यक्ती कोण आहे. तुम्हाला खरेपणाची जाणीव होते, कोण खरं आहे, कोण खोटं आहे, कोणी तुम्हाला हेल्प केली, कोणी तुम्हाला हेल्प नाही केली, कोणी तुमच्या बाबतीमध्ये उभं राहिलं, जग कसं आहे. म्हणजे म्हणतात ना की ह्या काळामध्ये एक सोन्याची परीक्षा असते, त्याचप्रमाणे तुमची परीक्षा ह्या काळात होत असते. shani महाराज तुम्हाला ह्या काळामध्ये संपूर्ण आपल्याला म्हणता येईल की तुम्हाला प्युअर करतात. ह्या मानसिक अडचणी, शारीरिक अडचणी, आर्थिक अडचणी त्यांना खूप सहन कराव्या लागतात. कुठलीही कामं वेळेवरती होत नाहीत, आजार पण सतत नेहमी मागे असतात, नेहमी अडचणीशिवाय ह्यांची कुठलीच कामं होत नाहीत. मित्रांनो, म्हणूनच ह्या दिवशी खूप महत्त्वाचा दिवस आहे, हा दिवस वाया घालू नका. संध्याकाळची वेळ फार महत्त्वाची. संध्याकाळी 6:30 नंतर तुम्ही shani महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही त्यांना काळे तीळ आणि गुळाचा भोग अर्पण करा. shani महाराजांचं स्तोत्र म्हणा, नीलांजन समभासम रविपुत्रम हा स्तोत्र तुम्हाला नवग्रह स्तोत्रातला आहे, तुम्हाला गुगलवरती देखील मिळून जाईल. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखालती तुम्ही उडदाच्या पिठापासून तयार केलेला एक दिवा, त्याला 4 वाती लावायच्या आहेत आणि तो दिवा पेटवायचा आहे संध्याकाळी 7च्या नंतर आणि थोडीशी साखर पिंपळा झाडाखालती अर्पण करायचं आहे आणि पाया पडायचं आहे. तुमच्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरू होतील. धन्यवाद.